तो पाऊस पाऊस. दूर अंबरी वसणारा तो पाऊस पाऊस. टपटप बरसणारा तो पाऊस पाऊस. सकल सृष्टीला वरणारा तो पाऊस पाऊस. मनामनाला हरणारा तो पाऊस पाऊस. लावूनी डोळे आकाशी विसरला सारे देहभान. नाही मोठी आस एका थेंबानेही भागेल तहान. या चित्तचकोरा नवजीवन देणारा तो पाऊस पाऊस. डोंगरमाथा ओलांडून कृष्णामाईस भेटाया आतुर तो पाऊस पाऊस. गळा भेट घेताना भरभरून देणारा तो पाऊस पाऊस. तेच मन तोच पाऊस परी नवा वाटे हररोज. तेच मन तोच पाऊस परी नवा वाटे हररोज. मधुर आठवणींनी भरतो मनाचा हौद, मनाचा हौद. असा तो पाऊस, असा तो पाऊस.